हे बघा आलेले आहेत आपल्याकडे आता गरम गरम वडे.
तर ह्यांचा वडापाव मी जवळजवळ 16-17 वर्षापासून खातो आहे. ह्यांचा जो टेस्ट आहे पहिल्यापासून तोच आहे, काही चेंज बदल काय झालेला नाही आहे आणि उत्कृष्ट असा टेस्ट आहे यांचा.
मराठमोळ्या पद्धतीने आम्ही बनवतो. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे खायचा सोडा आम्ही अजिबात वापरत नाही.
नमस्कार, मी Harshada Mhatre आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी आलेले आहे दादर टीटीला भाऊंचा वडापाव खायला. तर इथे चित्रा टॉकीज आहे आणि चित्रा टॉकीजचा हा ब्रिज आहे. ब्रिजच्या अगदी समोरच आहे फर्निचर मार्केट आणि फर्निचर मार्केटच्या बाजूला हे आहे लकी इंटेरियर आणि अगदी त्याच्या इथे बाजूला शेजारी हे बघा आहे भाऊचा वडापाव. इथे यांचा मुलगा आहे, दुसरी पिढी हे वडापाव सांभाळतात आणि इथे गर्दी पण देखील पाहू शकता तुम्ही. त्यांची खूप घाई आहे, गडबड आणि स्वच्छता पण अगदी व्यवस्थित आहे. बघा, स्वच्छता आणि टापटीप बघू शकता. एकाला दिला की लगेच ते झाकून ठेवतात, म्हणजे अगदी तुम्हाला पाहू शकता व्यवस्थित असे. आणि दादा लोक पण खात आहेत. नमस्कार काका, कसे आहात?
नमस्कार.
भाऊंचा वडापाव आज फेमस आहे आपल्या दादर टीटीचा, तर तुम्ही काय स्पेशल सांगू शकता याच्यामध्ये?
बोला. वडापाव जरा हा इतर वडापावपेक्षा वेगळाच वडापाव आहे आणि 37 वर्षापूर्वी हा वडापाव चालू केला आहे. 18 रुपये, 18. आणि आता त्यानंतर तीच टेस्ट ज्या 37 वर्षापूर्वी जी होती तीच टेस्ट आत्तापर्यंत आहे.
हां, एवढी वर्ष झाली वडापाव चालू करून,
नाही आहे.
सेम टेस्ट सेम चव. आणि आम्ही देखील खूप वर्ष कारण
आणि आमचे कारागीरसुद्धा तेच आहेत जे पूर्वी होते, तेच अजूनही आहे. आणि पहिली पिढी आमचे वडील, ते आता ऑफ झाले आणि आता त्यांची मुलं म्हणून आम्ही हा सगळा व्यवसाय सांभाळतो.
म्हणजे पहिली पिढी भाऊ, हां, तुम्ही हा चालू ठेवलात पूर्ण.
वडा टेस्टमध्ये थोडंफार वेगळं आहे. नेहमी आपण बाहेर खातो आणि हा वडा खातो, याच्यामध्ये फरक जाणवतोय. तर काकांची फोडणी आहे. काकांकडून जाणून घ्या एक्झॅक्ट काय याचे वडा आहे काका.
हे बघा आलेले आहेत आपल्याकडे आता गरम गरम वडे आणि करूनच घेऊन येतात इथे
हा घेऊन
आणि गर्दी देखील पाहू शकता.
3 5
दादा वडे खूपच सुंदर आहे, पण स्पेशालिटी काय आहे म्हणजे अशी वड्यांची एवढी?
सांगतो तुम्हाला. नाही, सगळं घेतो. आमच्या वड्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की त्याच्यामध्ये पूर्ण मराठमोळ्या पद्धतीने आम्ही बनवतो. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे खायचा सोडा आम्ही अजिबात वापरत नाही, हळद वापरत नाही. आणि याचं जे बेसन असतं, वरचं कवर, ते एकदम पातळ असतं, त्यामुळे त्याचा अजिबात त्रास होत नाही.
हां, एकदम पातळ आणि टेस्ट पण वेगळीच आहे, खूपच सुंदर टेस्ट आहे याची.
अजिबात त्रास होत नाही त्याचा.
याचं सिक्रेट काय आहे?
आणि याची जी फोडणी दिली जाते भाजीला ती तुपाची, शुद्ध तुपाची फोडणी दिली जाते.
हां,
आणि फ्राय करताना वनस याच्यामध्ये आपल्या शेंगदाणा तेलामध्ये याचं फ्राय केलं जातं.
शेंगदाणा तेलामध्ये आणि तुपाची फोडणी दिल्यामुळे अतिशय सुंदर असा वडा लागतोय.
आणि याच्यामध्ये सगळं म्हणजे तुमच्या पुदिन्यापासून अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची सगळ्या प्रकारचं याच्यामध्ये मिक्सिंग केलं जातं, तेव्हा कुठे ती भाजी तयार होते. आणि चटणी ही स्पेशल चटणी आहे, त्याच्यामध्ये खजूर, गूळ, पुदिना, कोथिंबीर, मिरची तर सगळे मिश्रण ही चटणी असते.
सगळे चटणीमध्ये केलेले.
तर ह्यांचा वडापाव मी जवळजवळ 16-17 वर्षापासून खातो आहे. ह्यांचा जो टेस्ट आहे पहिल्यापासून तोच आहे, काही चेंज बदल काय झालेला नाही आहे आणि उत्कृष्ट असा टेस्ट आहे यांचा. आणि पहिली गोष्ट आणि दुसरी गोष्ट हायजीन आहे.
हां, हायजेनिक आहे,
पूर्ण जो स्टॉल आहे यांचा पूर्ण हायजीन आहे. तुम्ही यांचा व्हिडिओ बघू शकता, यांचा हात वगैरे सर्व क्लीन असतात, काही प्रॉब्लेम नाही आहे.
क्लीन असतं सगळं. हो.
आणि यांचा टेस्ट खूप चांगला आहे. या तुम्ही सर्वांनी खायला.
हो, thank you दादा.
हो, या 6
दादा, वडापाव कसा आहे
18 रुपये.
आणि समोसा?
समोसा पाव 18, समोसा सिंगल 15.
ओके.
हे चटणी आणि कांदा बांधून त्याला वेगळा. तुमचं 3 वडापाव आणि काय? ठीक आहे, 3 वडापाव, 1 समोसा पार्सल. 10 रुपये तुमच्याकडे, 10 रुपये इकडे द्या, इकडे दे, चटणी टाकली.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओवर आपल्या जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.